नमस्कार, मी गणेशराव आणि तुम्ही पाहता BBG News TUMSAR. आज आपण अशा परिस्थितीबद्दल बोलणार आहोत की जी परिस्थिती सामान्य लोकांशी निगडीत आहे. भंडारा ते तुमसर आणि तुमसर ते बपेरा हा जो राष्ट्रीय महामार्ग बोलला जातो नावाला, पण वास्तविकमध्ये हा महामार्ग दिसत नाही आणि याची स्थिती एवढी दयनीय झालेली आहे की एक गाडी चालवण्याकरता माणसाला दहा झकोले मारावा लागतोय, या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात जावा लागतो. अशी स्थिती तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी रस्ता कमी आणि खड्डे जास्त दिसत आहेत. खूप परिस्थिती गंभीर आहे. अनेक लोक ओरडत आहेत, परंतु कुठल्याही पुढाऱ्याला किंवा कुठल्याही अधिकाऱ्याच्या डोक्यात ही गोष्ट जात नाही की धोकादायक. काही दिवसापूर्वी तुमसर बसस्टॉप जवळ एक महिला मरण पावली आणि आता कालच एका महिलेच्या आणि एका पुरुषाच्या पायाला खूप मोठी जखम झाली. कशामुळे? तर खड्ड्यामुळे. सामान्य माणूस हा मोटरसायकलने जातो आणि सायकलने जातो, श्रीमंत हा कारने जाते, त्यामुळे त्याला काही होत नाही. परंतु रात्रीच्या वेळेमध्ये इथून जाणे एवढे कठीण झालेले आहे की माणूस घरून निघते तर खरंच घरी परत जाईल का हे लक्षात येत नाही. देशाचे नेते बोलले जातात, गोंदिया इथं राहतात, भंडारा जिल्ह्यामध्ये ज्यांच्या प्रभावात नाही, महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर जगामध्ये त्यांचा प्रभाव असे प्रफुल्ल पटेल या रस्त्याने चांदपूर जातात, परंतु कदाचित माहिती नाही त्यांना हा गाडीच्या काचेतून दिसतो की नाही दिसत त्यांना, कारण त्यांची गाडी महाग असेल त्यामुळे त्यांना खटके लागतात की माहीत नाही. परंतु मी तुम्हाला अशा अशा गोष्टी दाखवत आहे की मी मोजून दाखवत आहे किती मोठा खड्डा आहे. हा बघा, हा बघा, हा जवळपास सहा फीट रुंद, पाच फीट रुंद आणि खोल बघा तर बघा जवळपास आठ ते नऊ इंच. अशा अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे. या रस्त्याची दुर्दशा काय आहे हे तुम्ही आता बघू शकता. मी तुम्हाला खड्डा मोजून दाखवला, अशाच प्रकारे मी अनेक खड्डे मोजून तुम्हाला दाखवणार. चला चलूया आपण बघूया किती खड्डे आहेत किती फूट आहेत. हा आस्था कम्प्युटर जवळचा खड्डा आहे, बघू शकता किती रुंद आणि किती लांब आहे बघू. बघा, हा बघा, हा जवळपास दाखवायला कॅमेऱ्यामध्ये तीस सेंटीमीटर रुंद आणि लांब बघा सत्तावन्न सेंटीमीटर लांब आणि खोल बघा किती आहे, जवळपास आठ इंच खोल, म्हणजे एवढं मोठा खड्डा आहे इथं. हा जो खड्डा आहे देसी तडका जवळचा खड्डा आहे, बघू शकता हा किती रुंद आहे बघा. हा इथून म्हणजे एकशे म्हणजे दोन मीटरच्या वरती, हे बघा हा दोन मीटर, जवळपास तीन मीटर अ, रुंद लांब, दोन मीटरच्या वर रुंद, नऊ इंची खोल अशा प्रकारचा खड्डा आहे. हा मेट प्लस आहे इथे, याच्या समोर बघा, ह्या खड्ड्याची लांबी रुंदी मोजता मोजता टेप कमी पडणार आहे. दोन मीटर रुंद, पाच मीटर पेक्षा जास्त लांब आणि याची खोली बघा आठ इंची. राजाराम समोरचा खड्डा आहे, याची रुंदी बघा जवळपास सहा फूट, लांबी बघा. हा जो खड्डा आहे हा अ, आमदार कारेमोरे यांच्या कार्यालयाच्या समोर खड्डा आहे. सहा फीट अ, लांब, साडेचार फूट रुंद, एक फूट खोल. माझ्यासोबत अनेक नागरिक आहेत, त्यांचे काय मत आहेत हे आपण बघूया.
नाव माझं राकेश कुकळे, तुमसरचा रहिवासी आहे, विनोबानगरचा. खूप काही परेशानी होऊन गेली आम्हाला रोडाच्या बद्दल, खूप काही परेशानी होऊन गेली. खूप मोठे गड्डे गड्डे पडले आहेत. तुमसरवरून निघताना मोहाडीला गेलो, आम्हाला खूप तकलीफ झाली. जाता जाता येता येता खूप तकलीफ झाली. वाहन कसा चालतात, का चालतात, आम्हाला काही समजतच नाही. असं एकदम हळूहळू हळूहळू एक तास लागला जायला यायला. नमस्कार.
माझं नाव देवचंद ठाकरे, मी तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधानसभाचा प्रमुख आहे. वास्तविकता पाहिलं तर खड्ड्याची दयनीय स्थिती आहे. आपले भंडाऱ्यापासून तर बपेरापर्यंत खूपच रोड खराब झालेला आहे. मागे देशाचे नेते माननीय नितीनजी गडकरी साहेब त्यांनी बोललेले होते की आपण लवकरात लवकर या रस्त्यांना दुरुस्त करू करूया, परंतु आतापर्यंत त्यांनी कसल्याही प्रकारचा काम सुरू केलेलं नाही. माझी त्यांच्याकडे आणि प्रशासनाकडे एवढीच मागणी राहील की त्वरित हे रस्ते बुजवण्याचं काम तातडीनं करण्यात यावा, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला सोयीचे होईल. एवढेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
माझं नाव लोकेश वैरागडे, मी तुमसरच्या राहण्याला इंदिरानगर इथे राहतो. हा जो रस्ता बघितला तुम्ही, याला गड्डे गड्डे झालेले आहेत. अं, प्रशासनाचं काही लक्ष नाही आहे. जे मरण्यासारखी परिस्थिती झालेली आहे रस्त्यावर. कधी रात्री दिस रात्रीचं लाईट पण नाही आहेत, तर दिसणार नाही, रात्री गड्डे दिसणार नाही आपल्याला. अशी परिस्थिती आहे आपल्याला. अं, आता मी पडता पडता वाचलो या गड्ड्यामध्ये, माझं लक्ष नव्हतं त्यामुळे.